लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या तोंडावर उमेदवारी मिळवण्यासाठी संजय काका पाटलांनी भाजपची साथ सोडली. त्यांनी थेट कट्टर विरोधक राहिलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही त्यांना विजय मिळवता आला नाही. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात आर. आर. पाटलांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी त्यांचा पराभव केला. पण आता संजय काका पाटील हे पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सांगलीच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. पण नेमकं असं काय झालंय ज्यामुळे संजय काका पाटील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा होत आहेत आणि या चर्चा कितपत खऱ्या ठरू शकतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. Lok Sabha निवडणुकीत भाजपकडून सलग 2 वेळा विजयी झालेल्या संजय काकांना तिसऱ्यांदा पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर राजकीय भवितव्यासाठी संजय काकांनी जिल्ह्याच्या राजकारणावरून पुन्हा स्वतःच्या विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि संजय काकांनी विधानसभेच्या तोंडावर भाजप सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचं कारण असं होतं की महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलात हा मतदारसंघ उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे होता. पण एवढी धडपड करून सुद्धा कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे रोहित पाटील हे जिंकून आले. त्यामुळे संजय काका पाटलांना विधानसभेतही पराभवाचा सामना करावा लागला. सलग 2 पराभवांमुळे संजय काकांचा गट हा बॅकफुटवर गेला आणि विशेष म्हणजे या पराभवानंतर संजय काकांसह त्यांचे पदाधिकारी देखील सक्रिय नसल्याचं दिसून आलं. अशातच पुढील काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याच्या बातम्या देखील येत आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संजय काका पाटील कोणती भूमिका घेणार याचीही चर्चा सुरू झाली आहे. बुधवारी म्हणजेच 8 जानेवारीला संजय काका पाटील यांच्या एका गटाची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचं सदस्य नोंदणी अभियान प्रभावीपणे राबवण्याचं आवाहन करण्यात आलं. मतदारसंघात 60,000 सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं आवाहन स्वतः संजय काकांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना केलं. संजय काका पाटलांच्या सांगण्यानुसार संजय काका गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सदस्य नोंदणीसाठी सुरुवातही केली. संजय काका पाटील अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, मात्र असं असतानाही त्यांनी भाजपच्या सदस्य नोंदणीसाठी आवाहन केलंय आणि याच कारणामुळे संजय काका पुन्हा एकदा राजकीय भूमिका बदलणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. असं असतानाच आता संजय काका पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम असल्याचं पाहायला मिळतंय, कारण संजय काकांनी अद्यापही त्यांची पुढील राजकीय भूमिका स्पष्ट केली नाहीये. कारण माजी खासदार झालेल्या संजय काका पाटील यांच्या मुलाकडे म्हणजेच प्रभाकर पाटील यांच्याकडे विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी आहे. प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सदस्य नोंदणी करण्याचं आवाहन संजय काकांनी केलंय. त्यामुळे सद्यस्थितीला वडील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर मुलगा भाजपमध्ये असं चित्र निर्माण झालंय. पण संजय काका पाटलांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय तेही पाहूयात.
1982 मध्ये खासदार पाटील यांनी सांगली नगरपालिकेसाठी नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली, त्यामध्ये ते विजयी झाले. त्यानंतर 1996 मध्ये चिंचणी गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवली, तिथेही त्यांनी बाजी मारली. 1999 मध्ये तासगाव विधानसभा मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री आर. आर. पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र त्या निवडणुकीत त्यांना पराभव सहन करावा लागला. त्यानंतर 2004 मध्ये पुन्हा आर. आर. पाटलांच्याच विरोधात त्यांनी निवडणूक लढवली, तेव्हा अवघ्या 3500 मतांनी त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत 2014 मध्ये पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. तत्कालीन केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांचा त्यांनी पराभव केला आणि त्यानंतर 2019 मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढणारे काँग्रेस नेते विशाल पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा त्यांनी पराभव केला. संजय काका पाटील यांनी आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपदही भूषवलंय. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी लढत पाहायला मिळाली आणि यावेळी मात्र विशाल पाटील यांनी संजय काका पाटलांचा पराभव केला. पण आता मात्र पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर संजय काका पाटील भाजपमध्ये घरवापसी करून या सर्व चर्चांना पूर्णविराम देतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर TOD मराठीला सबस्क्राईब करा.